मी संपतराव देंडे, पंचायत समिती माजी मेंबर, बार्शी, मुक्काम पोस्ट सिद्धार्थनगर, वैराग. आज मी जे वैराग पोलीस स्टेशनसमोर जे आमरण उपोषणाला बसलो आहे, त्या वैरागमध्ये व वैराग परिसरामध्ये जे अतिक्रमण झालं आहे, त्या अतिक्रमणामुळे गेले 6 वर्षात 105 लोकांचा मृत्यू पावला गेला आहे. आज बी या 6 महिन्यात काय लहान मुलं, काय शाळेतल्या मुलाचा हातपाय मोडले गेले, काय लोकांना, काय मुलांना अपंगत्व कायमचं आले गेले आहे. त्या संदर्भात प्राथमिक शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर, मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर, जिल्हा परिषद सोलापूर व कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम क्रमांक 1 सोलापूर व यांना सतत 4 महिने पाठपुरावा केला, पण आज तक त्यांनी अतिक्रमण हटवले गेले नाही. तसेच वैराग व वैराग परिसरामध्ये पूर्वी संतनाथ नगरी म्हणून ओळखली जायची, पण आज संतनाथ नगरीची ओळख अशी झाली, जुगार, मटका, अवैध धंदा याची ओळख झाली आहे. म्हणून ही सर्व 2 नंबर धंदे बंद करावे म्हणून राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पोलीस अधीक्षक सोलापूर यांच्याकडे सतत 4 महिने पाठपुरावा करीत असताना त्यांनी आज तगात कसलीही कारवाई केली नाही. म्हणून त्या संबंधित तिन्ही चारही डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यावर 302, 307 आणि मोका अंतर्गत कारवाई करावी. यांनी 4 दिवसात नाही कारवाई केली तर हा या स्टेजवर मी आत्मदहन करणार आहे. आज सकाळपासून उपोषणाला बसलो, पण या वैराग पोलीस स्टेशन API Gawade साहेब येऊन गेले, त्यानंतर कोणीसुद्धा आपल्याकडे आलेलं नाही. आपल्या निर्णयावर कायम ठाम, जोपर्यंत या अतिक्रमण निघत नाही, वैराग परिसरातला, वैराग भागातला मटका, अवैध धंदे सगळे बंद होत नाही, तोपर्यंत आपलं आमरण उपोषण माघार नाही.